मला आजोबाचं द्याय नका का त्याला ले। ले था था ना त्याला एक रूप लावलं आणि इकडं सुरू सुरू करण्याचं काम केलंय आणि मग इकडे मात्र गप्पा मारायचं काम केलं मल्ले डेले साहेबांनी जिल्हा बँकेचा फार वाटो करून टाकले जिल्हा बँकेचे कर्मचारी अरे बाबते एमडे मल्ले त्यांचा नवकऱ्यासारखं काम करतोय अरे तुम्हाला बोलायचा नैतिक अधिकार आहे का, का? तुम्ही जिल्हा बँकेच्या कारखान्याला शंभर कोटीचा कर्ज घेऊन शंभर कोटीला बँकाला अडचणीत आणायचं काम आलं आधी बापांनी कर्ज काढून ठेवले आधी सगळा आणि मग जिल्हा बनण्याचं तुम्हाला राहण्याचं काम करत आहे तसं काय कुठल्याही प्रकारचं झालं नाही परंतु आम्ही तर बँकचा कारभार चांगला चालवतो ज्या बँकेचा आपण शेतकऱ्याला आणि तुमच्या कारखानदाराला बँकेचा उपयोग होतो त्याची तुम्ही बदनामी करायला निघाली म्हणजे कामगार तुमच्या मुख्यमंत्री जे युवा योजनेतून आपल्याला ते मुलं घेतलेत आणि मग ते मुलं इकडे म्हणले यांच्या कामाला वापरतात ठीक आहे आम्ही कामाला वापरतो प्रसेस शुगरचे लोक तुमच्याकडे आहे का नाही फिरतात का नाही आणि मग ते नाही त्यांना दिसत का भागीत्री बाई त्यांची शिक्षण आहे ती दही सगळेच आमचे जे मुलं ती दही फिरतात आणि मग तुम्हाला हे सगळ्या काही गोष्टी चालत्या तुम्हाला ही सवय लागली कारखाना ताब्यात असताना तुम्हाला सांगतो तुमचा किराणा त्यांनी सांग शपथ घेऊन कारखान्यात त्या कारखान्याच्या सत्तेवर असताना यांना किराणा सुद्धा कारखान्यातून येत होता यांचे कपडे जरी धुवायचे म्हणले धोब्याकडे तरी तुम्हाला सांगतो का या कारखान्यातून त्याच्या बिल जात होते कुणा ना मुंबई सारख्या ठिकाणी जर हॉटेलला मुक्कामाला गेले तर कारखान्यातून बिल चहा पेल तरी कारखान्यातून तुम्हाला सांगतो का त्याची सवय आणि रक्त लागण्याचं काम झालं म्हणून त्यांना त्या आपल्याला पाहण्याचं काम मला असं वाटतं होण्याचं काम सुरू झालं आता आपण आपल्याला माहिती आपण काय कुठं कारखान्याचे काय फे नाही परंतु ज्या कारखान्याच्या जीवन तुम्ही सगळं पाहिलं का कर्मचारी तुमच्याकडे कारखान्याच्यात काम करतात तुमचे जे काय आपण पाहतो का जे काय कुठं पाहुणे रावडे आले आणि आले खाले त्याचा सुद्धा कपडे आणायचे पाहू नये कारखान्यातूनच आणायचे आता एवढ्या घाण तुम्हाला सवय लागल्या आणि तुम्ही दोनशे तीनशे कोटी रुपयाचा कारखाना थकीत केला व कारखाना बंद केला नकुलूट लावण्याचं काम केलं ज्या विद्यापीठामध्ये आपण पाहिलं शेतकऱ्यांनी जमिनी गेल्या त्यांना तुम्हाला सांगतो का प्रकल्प गाष्टासाठी आज तुम्हाला सांगतो का दोन हजार अडुसट पासून एक हजार दोन हजार अडुसठ पासून ते मूल उपोषण आंदोलन करतात त्यांना कधी अधिकृत तुम्हाला सांगतो का मान्यता मिळाली नाही परंतु जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी खास बाब म्हणून सगळ्या प्रकल्पग्रस्ताला आपण पाहिलं का नोकरीची मान्यता दिली आणि देत असले ते प्रकल्प त्यांच्याकडे गेले ते म्हणले आता मला अभ्यास करावा लागेल जरा मला वेळ द्या मला अभ्यास करू द्या आता म्हणलं तो बाबा शिकलेला आहे म्हणतात अभ्यासच त्याला करावा लागेल त्याला ही माहिती नाही का बाबा आपण पाहिलं शेती काय काय म्हणते त्याची माहिती नाही आणि मग आता निकाल लागल्यानंतर त्यांना असं वाटलं का आपण झालंय काम मग त्यांचं परत त्यांना कौतुक करायला आणि त्यांच्या अभिनंदन करायला परत त्यांच्याकडे जाण्याचं काम केलंय अशा अवस्था आज आपण पाहतोय वांभोरी तारीचा दुसऱ्या टप्प्यात आज मी शपथपूर्वक सांगतो दुसरा टप्पा दोन हजार चौदा एकोणीस पर्यंत राज्यामध्ये पण देवेंद्र फडणवीस साहेब सरकार होतं गिरीश महाजन साहेब तुम्हाला सांगतो का त्या खात्याचा मंत्री होते आणि आपण पाठपुरावा करून त्याचा टप्पा आपण मंजूर त्या स्टेजला आणला दुर्दैवाने एकोणीसला मी पडलो आणि मला असं वाटलं आता ते मंत्री झालेलं नक्की किंवा वांभोरी चारीच काम नक्की आता लगेचच एक सहा महिन्यामध्ये ते मंजूर करून घेतील आठ दोन अडीच वर्ष मंत्री राहिले परंतु वांबुरी चारीचा दुसऱ्या टप्प्याचा मंजुरी सुद्धा आणू शकले नाही कारण त्यांना माहिती जिराजदार शेतकरी जर पैशावला जर झाला तर आपल्याला माहिती आहे का आपल्याबरोबर काय राहणार नाही आपल्याला काही मताला सद्धी देणार नाही हे गरिबी ते गरिबीतच राहिलं पाहिजे हेच फक्त तुम्हाला सांगतो का ह्या पाच मंडळीची आपल्याला पाहायला मिळण्याचं काम होत आहे आणि आज आपण तुम्हाला सांगतो का ती सुद्धा मंजुरी मिळवायचं काम आपण केलंय आता हे तर तुम्हाला सांगतो इमानदाराच्या बाबतीत रस्त्याच्या बाबतीत आवश्यब मंडपाच्या बाबतीत येतं प्रत्येक गावामध्ये तुम्हाला सांगतो का आपण देण्याचा प्रयत्न शंभर टक्के करण्याचा प्रयत्न केला माझ्याकडे सकाळचे जिल्हा सकाळची जनता दरबार भरतोय आज पंचावन्न पासून तर आज सगळ्यात माझा दा जनता दरबार भरतोय आणि जनता दरबारमध्ये जर दर माणसं आले तरी यापुरीतला ज्यांनी मला मतं दिली नाही ज्यांनी विरोधात काम केलं तो जनता जर बरं जर माझ्याकडे आला तर मी गावाचं नाव विचारित नाही कुठल्या प्रकारचा कोणत्या पक्षाचा आहे कोणत्या पार्टीचा आहे कोणत्या धर्माचाही विचारित नाही लगेच आल्यानंतर तुम्हाला फक्त काम ऐकायचं आणि लगेचच पी एल सांगितलं याला फोन आणि फोन लावून आपल्या स्टाईल त्या अधिकारी कोण सुद्धा काम काढून घेण्याचं काम मी आज तुम्हाला सांगतो का पंचवीस वर्ष केलंय आज मी आमदार नाही दोन हजार एकोणीस पासून तर पण चोवीस पर्यंत मी आमदार नाही परंतु मला एका दिवस जाणून लोकांनी दिलं नाही का कर दिले आमदार नाही माझ्याकडे जो पंचावन्न जेवढी गर्दीन दरबार होता तोच दरबार आजही सुद्धा माझ्याकडे आपल्याला पाहायला मिळण्याचं काम होत आहे आणि मला आमदार नसताना सुद्धा संधी मिळाली नाहीतर एखाद्या सर्वसामान्य आमदार जर असेल खासदार असेल आणि कदाचित पदवून जर गेला तर त्याच्या दारात कोणीही खोकत नाही कारखानदार असेल तर त्याच्याकडे जातात कारण तरी जावं लागतं रोहन साखेत जरी जावं लागतं शिक्षणासाठी काहीतरी मुलाला साठी तरी जावं लागतं डोनेशन कमी करा म्हणून तरी जावं आता आमच्या सारख्याकडे काम काय राहतं परंतु मला एकही दिवस जाणवलं नाही का करडले साहेब आमदारांनी माझा जनता दरबार कमी झाला असं कधीच पाहिलं नाही त्याचं कारण एकच आहे मी पंचवीस वर्षाच्या राजकारणात एखादं काम नसून केलं पण करडिले साहेबांकडे काम होतं आणि कर्डले साहेबांना आणण्याच्या विरुद्ध काम मार्गी लागतं हे सगळ्या जिल्ह्याला मी दाखवून दिलेलं आहे आणि तेच विश्वासावर माझ्याकडे आज लोक येण्याचं काम जंभटकेक होतं तेवढाच विश्वास माझ्या राजकीय जीवनामध्ये मिळवण्याचं काम त्यांनी केलं आज आपण पाहतो कालच्या माग आपण पाहिलं राज्यामध्ये आपला लोकसभेला पराभव झाला त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचा प्रचार केला आणि वेगळ्या मध्ये ते आघाडी आई झाली आमच्या माझ्या स्वर्गाच्या समाजाला सांगितलं म्हणले आता तुमचा संविधाना बदलणार आहे अरे तुम्ही आज संविधान बदल गेले बाबासाहेबाला पाडण्याचं काम तुम्हीच केलं राजकारणं हो तुम्ही संविधान बदलायचं काम एकदा नाही दोनदा केलं आणि आज तुम्ही सांगता संविधान बदलायचं काही कारण नाही फक्त मोदींनी आपल्या आणि चारशे पाच असं त्यांनी घोषणा केली आणि त्याच घोषणेचा गैरफायदा घेऊन लोकाला म्हणले चार शेजार पाणी खासदार आले तर आता पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब हे संविधाना बदनान संविधाना बदना सोडून द्या आठवले साहेब तुमच्याबरोबर इतक्या वर्ष होती तुम्ही कधी मंत्री केलंय का परंतु दोन वेळाला तुम्हाला सांगतो का देशाच्या पंतप्रधानाने लोकसभेमध्ये दे। राज्यमंत्री म्हणून संधी देण्याचं काम त्यांनी केलं आणि तिथं आपला प्रचार करतो आज सगळ्यांना लक्षामध्ये आलं का आपली चूक झाली आता तुम्हाला एवढीच विनंती करतो आता ह्या चुका आपल्याला इथून पुढे भरून काढण्याचं काम करावं लागेल या सरकारने तुम्हाला काय कमी केलंय हे दोन वर्ष मला कधी पाहिलं नाही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण आणली साडेसात हजार रुपये हजार खात्यात पडले दोन सरकारमध्ये पाहिलं जर डीपी जळाली तर तुम्हाला सांगतो का डीपी आपल्याला डी पीचं जर कदाचित आपण बिल नाही भरलं तर लगेच डीपी बंद व्हायची आपण अधिकाऱ्याकडे इराकडे गेलो ते म्हणायचे तीन हजार बारा पाच हजार बारा मगच तुम्हाला डीपी दिली जाईल परंतु देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होती त्या काळात कोणत्या शेतकऱ्यांनी सांगावं डीपी जळाली त्या आज आपण पाहतो का आता राज्यामध्ये आज महायुतीचं सरकार आहे त्यांनी तर आता कायमची वीज माफ केली कायमस्वरूपी आपल्याला वीज मोफत देण्याचा निर्णय केला म्हणजे तुम्हाला कुठल्याच प्रकारचं काही दिलं नाही एक रुपयाच्या विम्यामध्ये प्रत्येकाला पन्नास हजाराचे पाच पाच लाख रुपये खात्यामध्ये उघडले आयुष्यमान भारत योजना आणली त्या योजनेचा तुम्हाला सांगतो का आता पाच लाखापर्यंत एखादा माणूस आजार मिळाला तर त्याला अडचण येणार नाही आल्यामुळे हुडकरचं देशभर नाव असणारा त्यांचं आपण प्रत्यक्ष पाहिलं का त्यांचं नाव आज जिल्ह्याला अहिल्याबाई होळकर म्हणून सुद्धा नाव देण्याचा निर्णय केला आणि एवढे मोठे भरीव काम केले आणि आता काय जीवनामध्ये काय कुठली गोष्ट लागत नाही काही गाडी म्हणते जातात ते म्हणले जरी कदाचित माहिला तरी पैसे दिले असले महिला जरी आपला कोणी शरद पवाराचा कोणी एखादा कार्यकर्ता राहतो कोणी एखादा पाहतो का उद्धव ठाकरेचा कार्यकर्ता राहतो कोणी काँग्रेसचा कार्यकर्ता राहतो ते म्हणले जरी पैसे दिले तर त्या बायका आमच्या येतात अरे बरोबर तुमच्याच बायका येतात पण ज्या दिवशी तुम्हाला सांगतो का मतदानाच्या पेटीत जम बटन दाबायला जात्या त्या दिवशी तुमच्या बायका कमलालाच मत देणार काही कुठल्या प्रकारचे मतं देणार नाही हे मी तुम्हाला <ख़ागा> खात्रीने सांगण्याचं काम करतोय महिला बघिणी कधी काय बदलत नाहीत त्यांना <ख़ा> माहिती आहे का <ख़ा> आपल्याला <ख़ा> कोणी मदत केली आपली दखल कोणी घेतली आणि ते आठवण ठेवण्याचं काम करतोय आणि आज पन्नास टक्के महिला आहेत आणि पन्नास टक्के महिला आपल्याला माहिती आहे का ह्या काही जरी झालं तर महायुतीच्या सरकारबरोबर कंबळाबरोबर धनुष्यबारबरोबर आणि घड्याळ्याबरोबरच राहणाऱ्याचं काम शंभर टक्के होण्याचं काम होणार आहे हे या निमित्ताने मी सांगतो आणि आपल्या जिल्ह्यातले जेवढे जेवढे भारतीय जनता पार्टीवर उमेदवार उभा केले आहेत तिकडे काय राम शिंदे असेल आणि इकडे विखे पाटील असेल हे तो मला खात्रीने सांगतो हे सगळे मानवीकडून शंभर टक्के येतील याचा ये मी खात्रीशीर आपल्याला या निमित्ताने आपल्याला सांगतो आपल्याला हात जोडून एकत्र विनंती करायची आता आपल्याला ही काय ही निवडणूक लढवायची म्हणले कळले साहेब म्हणले आता ही माझी शेवटची निवडणूक आता राजकारणामध्ये डावपेच खेळावं लागते मी आता तुमचा शरद पवार पंच वर्षापासून म्हणलं रिटायरमेंट घेतो किंवा अजून गाडी लढायचोय तर कसं काय थांबेल याचा तर उचार करण्याची गरज आहे काही गाष्ट टाळायचे आणि काही गोष्ट टाळायची आणि लोकांच्या बोल करायचं काम होत आहे याला कुठल्या प्रकारचं बोलणं त्यांना म्हणावं जोपर्यंत तोपर्यंत त्यांनी हटणार नाही एवढं नक्की सांगतो आणि परत तुम्ही आता विधानसभेत सुद्धा दिसणार नाही एवढी खात्रीने या निमित्ताने आपल्याला सांगतो आपण आता एवढ्या मोठ्या संख्येने बऱ्याच गोष्टी याचा सांगण्यासारख्या परंतु आम्हाला पुढचे गावं घ्यायचे आणि ते गावं सुद्धा मला असं वाटतं